सध्या राज्यात मकोका हा शब्द चर्चेत आहे. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा अर्थात Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजेच मकोका. हा कायदा नक्की काय ते जाणून घेऊया. मकोका कायदा कधी आणि का लागू झाला? 1999 साली मुंबईतील संघटित गुन्हेगारीवर वचक बसवण्यासाठी राज्य सरकारने टाडा कायद्याच्या धर्तीवर मकोका कायदा आणला. या अंतर्गत खटले विशेष न्यायालयात चालवले जातात. मकोका कोणावर लागू होतो? मकोका कायदा लागू करण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहेत. संघटित टोळी, किमान दोन किंवा अधिक गुन्हेगारांची टोळी असावी. गुन्हेगारी पार्श्वभूमी, आरोपीवर 10 वर्षात दोन गुन्ह्यांचं आरोपपत्र दाखल झालेलं असावं. गुन्ह्यांचं स्वरूप, खंडणी, हप्ता वसुली, सुपारी खून, अंमली पदार्थ तस्करी, खून यासारख्या गुन्ह्यात मकोका लावला जातो. मकोका लागल्यानंतर प्रक्रिया कशी असते? पूर्वसूचना व सुधारणा संधी. पोलीस प्रथम आरोपीला समज देतात. तडीपारी, जर आरोपी सुधारत नसेल तर त्याच्यावर तडीपारी कारवाई केली जाते. मकोका कारवाई, तरीही जर गुन्हेगारी थांबत नसेल तर मकोका अंतर्गत कठोर कारवाई केली जाते. मकोका अंतर्गत शिक्षा, अटकपूर्व जामीन सहज मिळत नाही. शिक्षेची मर्यादा किमान 5 वर्षापासून जन्मठेपेपर्यंत. दंड, किमान 5 लाखापर्यंत दंड आकारला जातो. मालमत्ता जप्ती, दोषसिद्ध झाल्यास आरोपीच्या मालमत्तेवरही कारवाई होऊ शकते. मकोकाचा मुख्य उद्देश. मकोकाचा उद्देश हा संघटित गुन्हेगारी मोडून काढणं आहे. या कठोर कायद्यामुळे टोळ्या कमजोर होतात आणि त्यांच्या कारवाया थांबतात.